नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विधानसभेच्या निवडणुका दोन अडीच महिन्यात होतील. माझा अंदाज आहे की हे सरकार थोडं घाबरलेलं आहे, म्हणून ते निवडणुका ऑक्टोबर महिन्यात घेण्याच्या ऐवजी दिवाळीनंतर नोव्हेंबरच्या दहा पंधरा तारखेला घेतील. त्यांना जास्त वेळ पाहिजे. तिजोरीत जे शिल्लक पैसे आहेत ते सगळे वाटून झाल्यावर लोकांच्या पुढे जायचं, अशी मानसिकता त्यांची आहे. आणि म्हणून माझा विश्वास आहे की महाराष्ट्र स्वाभिमानी लोकांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राने मगाशी सांगितल्याप्रमाणे गद्दारांना कधी माफ केलेलं नाही. फसवणाऱ्या माणसाचा मराठी माणसाला नेहमी राग आहे. जो फसवतो त्याच्या विरोधात माणसं आजपर्यंत महाराष्ट्राची उभी राहिलेली आहेत. आपण ज्या शिवनेरीच्या पायथ्याशी आज सुरुवात करतोय त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील तोच आदर्श आहे. जो फसवतो, जो गद्दारी करतो त्याला त्याचं प्रायश्चित्त त्याच्या पदरात टाकायचं. आणि म्हणून आज शिवनेरीपासून आम्ही ही शिवस्वराज्य यात्रा करतोय. ही शिवस्वराज्य यात्रा कोणावर टीका करण्यासाठी नाही, तर महाराष्ट्र सरकारच्या चुका समोर माणसांच्या मांडणं, जनतेच्या मांडणं, या सरकारचा भ्रष्टाचार जनतेच्या समोर मांडणं, या सरकारने केलेल्या घोड चुका तुम्हा सर्वांच्या समोर मांडणं आणि त्याचबरोबर भविष्यातलं रयतेचं राज्य आम्ही आणू इच्छितो, त्या रयतेचं राज्य आणण्यासाठी सामान्य माणसांच्यात प्रखर असा विश्वास निर्माण करण्याचं काम आम्ही सगळे करणार आहोत. मला आठवतं की पाच वर्षापूर्वी याच शिवनेरीच्या जुन्नरमधून आपण या अशाच शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्या भागाची पहिली पार्ट वन म्हणा त्याला सुरुवात केलेली. आणि त्याच वेळी पाऊस आला. पाऊस आल्यानंतर मी माझ्या मतदारसंघात इथलं भाषण करून गेलो आणि तिकडे मतदारसंघात गेल्यावर बरोबर आजच्याच दिवशी नदी आणि रस्त्यावरचं पाणी एक झालं आणि आमची बोट वाहून जायला लागली. कशी बशी रस्त्याच्या एका झाडाला टेकली आणि त्याचा आधार घेऊन एक दोन तास आम्ही थांबलो आणि मग बाकी दुसरी बोट येऊन आम्हाला काढलं. मगाशी देखील छोटासा क्रेनच्या पुढचं बकेट थोडं वीस डिग्रीनं खाली टिल्ट झालं, त्याच्या महाराष्ट्रभर बातम्या झाल्या. याचा अर्थ डॉक्टर अमोल कोल्हे महाराष्ट्राचं आपल्यावर लक्ष आहे आणि महाराष्ट्राचं आपल्यावर प्रेम देखील आहे, आपल्या सगळ्यांची काळजी देखील महाराष्ट्राला आहे. ही शिवस्वराज्याची राष्ट्रवादी काँग्रेसची सुरू झालेली आजची यात्रा ही महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधी आहे, दलबदलू लोकांच्या विरोधी आहे, महाराष्ट्रातलं राजकारण बिघडवणाऱ्यांच्या विरोधी आहे आणि कलुषा कब्जींच्या विरोधी देखील ही शिवस्वराज्य यात्रा करणं, जे सामान्य माणसांच्या मनात विष कालवण्याचं काम करतात, जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचं काम करण्याचं काम ज्यांनी सत्तेत बसून केलंय त्या सगळ्यांच्या विरोधी आमची ही यात्रा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी आपण द्यावा. डॉक्टर अमोल कोल्हे आणि या तालुक्यातले सगळे मान्यवर नेते आज या व्यासपीठावर आले. आमचे बाळासाहेब दांगटी आले, गेले का? त्यांनी भाषण करून जाण्याची परवानगी मागाशी घेतली. महाविकास आघाडीचे सर्व पक्ष एकत्रित आहेत. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं जरी ही यात्रा काढलेली असली तरी काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, नेते आम्हाला वेगवेगळ्या या यात्रेत सहभागी होऊन साथ देणार आहेत. पण आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका महाविकास आघाडीची भूमिका आहे. महाविकास आघाडीला सुसंगत असणारी भूमिका महाराष्ट्रात मांडण्याचं काम ही शिवस्वराज्य यात्रा करणार आहे, हा मी आपणा सर्वांना विश्वास देतो. आज खरं म्हणजे अनेक विषय माझ्या आधी सगळे बोललेत, मी जास्त बोलणार नाही, पण आज माझी विनंती आहे आपल्याला की पुढचा काळ हा प्रचंड अशा सत्ता संपत्ती याच्या विरोधी लढण्याचा आहे. लोकसभेत काय झालं हे तुम्हाला माहिती आहे. पाऊस पडतो हे आम्ही समजतो, पण पैशाचा पाऊस येतो हे आजपर्यंत कधी बघितलं नाही. लोकसभेची यांनी नगरपालिका केली, अशी ह्यांची राजकारणाची नीती आहे. आणि म्हणून पैशाला महाराष्ट्र नमला नाही, झुकला नाही, वश झाला नाही, म्हणून महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जनतेने महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आपल्याकडे अनेक जण येतील, तुम्हाला सांगतील आम्ही सुरू केलेल्या योजना चालू ठेवायच्या असतील तर आमच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा. तुम्हाला सांगतील की आम्ही अशी योजना चालू केली आहे, तशी योजना चालू केली आहे आणि ह्या योजना पुढे न्यायच्या असतील तर आम्हाला मत द्या, नाहीतर या योजना बंद पडतील. मी आपणाला नम्रपणाने, इथं आमच्या आया बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत, नम्रपणाने सांगतो, विचार न करता चालू केलेल्या काही योजना महाराष्ट्रात आहेत, पण त्या विचारपूर्वक चालवण्याची जबाबदारी आमची आहे. तुम्ही कुणीही चिंता करू नका, पुढच्या महाराष्ट्राचं आमचं सरकार येईल त्यावेळी या सगळ्या योजनांना योग्य फ्रेमवर्क मध्ये बसून योग्य पद्धतीनं चालवण्याचं काम करू. आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही, पण ह्या लाडकी बहीण योजनेला अजून सरकारने हेड पण काढलेलं नाही, बजेटमधलं हेड. आम्ही याच्यावर जास्त बोलत नाही. देत आहेत, अर्ज भरा, काय असेल ते लाभ ज्याचे त्याचे, कारण खिशातून कोणी देत नाही.
तिजोरीतून देत आहेत आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवर प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाला त्याचा वाटा त्यात मिळाला पाहिजे. फक्त आदिवासी विभागाचे पैसे कमी करून काही वाटू नका आणि सामाजिक न्याय विभागाचे मागासवर्गीय समाजाचे पैसे कमी करून काही वाटू नका. तुमचा आजचं जे सध्या चाललेलं आहे ते बजेटमधून आदिवासी विभागाचे पैसे मागच्या वर्षी तुम्ही कमी केले, मागच्या वर्षी तुम्ही मागासवर्गीय समाजाचे डिपार्टमेंटला दिलेले पैसे कमी केले, आता या वर्षी पण तुमची नीती तीच आहे. आता सरकार सांगतंय कोणत्याही फाईलवर लिहितात की कृपा करा आता काही पाठवू नका, आता जे जे आहे ते सर्व एकत्रित एकाच योजनेला खर्च करायचंय. महाराष्ट्रातल्या सगळ्या योजना आता बंद करण्याचा कार्यक्रम फाईलवर चालू आहे. मला त्याही विरोधात बोलायचं नाही, जे मिळतंय ते मिळू दे, आम्ही आल्यावर त्याच्यापेक्षा चांगलं आणि जास्त व्यवस्थितपणाने देण्याचं काम करू, एवढाच मी विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या मार्फत देतो. निवडणूक जवळ आल्यावर काय काय आठवायला लागले, अरे इतके वर्ष तुम्ही सत्तेत होता त्यावेळी नाही आठवलं, पण आता आपल्या हातातनं माणसं गेली हा विश्वास आल्यावर तुम्ही म्हणाल ते देण्याची तयारी आहे. तुम्ही कुणी जर उभा राहून त्यांच्या सभेत सांगितलं हे बाकीचं काहीच नको, आम्हाला चंद्र आणून द्या, तर त्या चंद्र आणून देण्याच्या कल्पनेला देखील ते होकार देतील, कारण लाडकी खुर्ची वाचवायची आहे. आणि हे सगळे जे चाललंय ते लोकसभेच्या आधी बहीण लाडकी नव्हती, लोकसभा झाल्यानंतर बहीण लाडकी झाली, लाडका भाऊ झाला, सगळ्या गोष्टी लोकसभेच्या नंतर आहेत. उशिरा सुचलेलं शहाणपण महाराष्ट्राने ओळखलेलं आहे आणि यांना यांची जागा दाखवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी करूया, एवढीच विनंती करतो.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे true value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.